नमस्कार, सर्वांचं स्वागत आहे आपला आवडता यूट्यूब चॅनल Divyang Dhyas आणि Vikasवर. तुम्ही पाहाल की माझ्या पाठीमागे एकदम सुंदर असा ग्रामीण भागातला नजारा आहे. तर मी आहे आज चिंचोली काशीद येथे आणि मला आज रस्त्यामध्ये माझी बालमैत्रीण आणि तशी नात्याने माझी मावशी म्हणजे मनीषा काशीद आणि तिच्या जाऊबाई
ज्योती काशीद.
ज्योती काशीद. मित्र, तुम्हाला असं वाटेल की मी आज असा व्हिडिओ काय बनवतोय किंवा कशासाठी बनवतोय, तर मला सांगायला आनंद वाटतो की ग्रामीण भागामध्ये म्हणजे जेव्हा आपली संस्था काम करते तर मी बऱ्याच ठिकाणी फिरत असतो, बऱ्याच वेळा बरेच लोक भेटत असतात. आज देखील ह्या दोघी जाऊबाई मला भेटल्या. खरं तर आमची नातं असल्यामुळे मध्ये भेटीगाठी होत असतात आणि त्यामुळं माझं काम जे आहे ते आमच्या मनीषा मावशींना माहीत होतं. बोलण्या बोलण्यामध्ये त्यांनी त्यांच्या जाऊबाईंना सांगितलं माझ्या कामाबद्दल आणि त्यानंतर त्यांच्या बोलण्यातून असं कळलं की त्यांच्या मुलीची मुलगी ती देखील दिव्यांग आहे. आणि मग जेव्हा आमच्या चर्चा झाल्या तर तेव्हा त्यांनी सांगितलं की तिला सगळं कळतं. पहिल्यांदा त्यांनी सांगितलं तिला सगळं कळतं, नंतर म्हणे तिला चालता येत नाही, नंतर म्हणतात तिला बोलता येत नाही. मला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून असं सांगायचं आहे की असे अनेक पालक असतात की त्यांना आपल्या दिव्यांग लेकराबद्दल खरंच काही माहीत नसतं. बऱ्याचदा मी सांगत असतो की त्यांना त्या मुलांबद्दल जो स्वीकार म्हणजे ॲक्सेप्टन्स नसतो किंवा नॉलेज नसतं, माहिती नसतं आणि ते माहिती देण्याचं काम मी ग्रामीण भागामध्ये जसं जिथे वेळ मिळेल तिथे मी सांगत असतो. मावशी, मग माझा नंबर घेता तुम्ही?
हा, मनीषा घे.
आणि त्या नंबर घेतात तोपर्यंत आणखी एक गंमत सांगतो की माझी मावशी जी आहे तिने मला सांगितलं की मी तुझं फेसबुकला व्हॉट्सअपला तुझे व्हिडिओ पाहतो, खूप छान काम तू करतो. आणि त्यानंतर तिला कळलं की दिव्यांगांसाठी आपलं काम कशा पद्धतीने सुरू आहे. आणि जेव्हा असे मी तिला विचारलं की तू रोज बघते का माझे व्हिडिओ, तर ती म्हणाली हो. मी म्हटलं तू कसं बघते, कारण तिचं शिक्षण कमी आहे, म्हणजे इयत्ता 7वीमध्येच तिने शिक्षण सोडलं. खरं तर मी मामाच्या इथे शाळेला होतो त्यावेळी आम्ही शाळेमध्ये एकत्र जायचं, त्यावेळी मला माहीत होतं की तिचं शिक्षण कमी आहे, पण मग तिला फेसबुक, व्हॉट्सॲप, इंस्टाग्राम हे कसं माहीत असेल? तर तिने सांगितलं की मी तुझ्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं आहे आणि त्यामुळे मला छान वाटतं तुझं काम पाहून किंवा तुझे व्हिडिओ पाहून. तर मित्र हो, मी माझा नंबर त्यांना देतोय, आपण देखील माझा नंबर घ्या. आताही नंबर घे माझा, 9967 23 723
6 7 दिसत नाही बाबा.
0185.
8 8 8 5 हां.
185, बरोबर बरोबर 85. माझा नंबर आहे 9967 230185. आपणही आपल्या आजूबाजूला जर असे काही दिव्यांग बांधव असतील आणि त्यांना खरंच आपली गरज असेल तर नक्की फोन करा, कारण आपण आपल्या संस्थेच्या माध्यमातून या मुलांना मोफत त्यांचं सर्टिफिकेट काढून देत असतो.
किंवा ज्या शासकीय योजना आहेत त्या त्यांना समजून सांगत असतो. आणि हा महत्त्वाचं म्हणजे याबद्दल मी कुठलेही पैसे चार्ज करत नाही. खरं ते सामाजिक काम आहे. बऱ्याचदा ग्रामीण भागातल्या लोकांना असं वाटत असतं की याच्यासाठी खूप सारा पैसा लागतो. तर मित्र हो, आपण कुठल्याही मुलांकडनं कुठली फी घेत नाही, तर आपण फक्त त्यांना मदत करत असतो. आणि म्हणून मला असं वाटलं हा व्हिडिओ टाकावा. ताई, चालेल ना व्हिडिओ टाकला तर? चालेल ना? चालेल. चला तर मित्र, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट्स बॉक्समध्ये प्रतिक्रिया देऊन नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद. आपला दिवस शुभ राहो.